प्रभाग क्रमांक दहा क चे अपक्ष उमेदवार राजेंद्र शंकर नागरे यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली. पिंपळगाव बहुला येथील त्रिगुणीनाथ महाराज यांच्या मंदिरात नारळ फोडून रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. समतानगर येथील बुद्धविहार येथून रॅली सुरुवात करण्यात आली. समतानगर परिसरात श्रीकृष्ण परिसर, आनंदछाया, जाधव संकुल, अशोकनगर, राज्य कर्मचारी वसाहत, चामुंडानगर आदी भागातून प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी पिंपळगाव बहुला ग्रामस्थांनी रॅलीत मोठा सहभाग नोंदवला. राजेंद्र नागरे हे नगरसेवक असताना प्रभागातील अनेक विकास कामं मार्गी लावून प्रभागाचा विकास साधला होता. त्यासाठीच आता पुन्हा प्रभागाचा समतोल विकास करण्यासाठी त्यांनी अपक्ष उमेदवारी केली आहे. प्रभागातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या प्रलंबित प्रश्नांसाठी त्यांनी वचननामा तयार केला असून या यातील महत्त्वाचा मुद्दा हा प्रभागाचा समतोल विकास साध्य करणे हा आहे. त्यांच्या विकास नाम्यात विद्युत तारा भूमिगत करणे, अद्ययावत इंटरनेट युक्त अभ्यासिका यासह अनेक समस्या सोडवण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. ही प्रलंबित विकास कामं पूर्ण करण्यासाठी ते निवडणूक लढवत असून त्यांची निशाणी रोड रोलर ही आहे. क गटातील अनुक्रमांक पाच ही असून राजू नागरे यांच्या रोड रोलर या निशाणीवरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचं आवाहन या रॅलीद्वारे करण्यात आलं. यावेळी राजू नागरे यांनी माहिती दिली.
मी प्रभाग क्रमांक दहा मधून अपक्ष उमेदवार उमेदवारी करत आहे. माजी नगरसेवक राजेंद्र शंकर नागरे. आज मी माझ्या प्रचाराचा अंतिम टप्पा असून पूर्ण मतदारसंघात मला मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. म्हणून मी मतदारांना विनंती करतो की या मतदारसंघामध्ये एक काबिल नगरसेवक बघा, असा रईस नगरसेवक बघू नका. कारण गेली पाच वर्ष मी बघितलं प्रभागामध्ये कुठलाही कसलाही विकास नाही, रोड नाही, रस्ते नाही, पाणी नाही. त्यामुळं पब्लिकनं एक संघर्ष करून असा एक अप अपक्ष उमेदवार, स्वच्छ असा स्वच्छ प्रवृत्तीचा माजी नगरसेवक राजेंद्र नागरे यांना भरघोस असा पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं मी सर्व मतदारांना एक विनंती करतो की माझी निशाणी रोड रोलर असून मला प्रचंड अशा बहुमतांनी या प्रभाग क्रमांक दहाचा विकास करण्याची एक संधी द्या आणि निवडून द्याल अशी मी मला मनाला इच्छा बाळगतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.